नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. बाहेर पाऊस येतो आहे, तर आता आपण हुलग्याची भाजी बनवणार आहोत. गरम असतात हुलगे, त्यामुळे पावसाळ्यात अशी रबरबीत भाजी बनवायची आणि गरम गरम खायची. कसे बनवले चला पाहूया. थंडावा असतो पावसाळ्यामध्ये, म्हणून ही भाजी बनवतात. हुलगे असे भिजत घातले रात्रभर, सकाळी असे बांधून ठेवले कॉटनच्या कपड्यामध्ये, मस्त असे त्यांना मोड आले. मोड आल्यानंतर कुकरमध्ये घेतले, पाणी घातलं आणि कुकरला 3 शिट्ट्या करून घेतल्या आणि मऊसर शिजवून घेतले. आता मसाल्यांमध्ये एक टोमॅटो, एक कांदा, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी मुठभेरीला कमी इतकी कोथिंबीर आहे. आता हुलगे दाखवते कसे मऊसर शिजलेले आहेत. 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण हुलगे शिजायला वेळ लागतो. असे व्यवस्थित शिजलेले आहेत हुलगे आपले, बोटाने दाबले तर असे लगेचच मऊसर असे होत आहेत. चला आता एक पॅन ठेवून घेतलेला आहे. या पॅनमध्ये तेलाच्या किटलीत जी पळी असते त्या पळीने एक पळी इतकं तेल ॲड करून घेतलेलं आहे मी. फोडणी आपण नेहमीच्या भाज्यांना करतो तशीच करायची आहे, पण या भाजीचा मोड आल्यामुळे आणि त्याचा अंगचाच असा फ्लेवर असल्यामुळे अगदी टेस्ट आणि मस्त अशी हुलग्याची भाजी होते. तेल एक पळी घातल्यानंतर आता जिरे घालायचे आहेत फोडणीला. जिरे 1 टीस्पून घातलेले आहेत, मसाल्याच्या भांड्यामधले जिरे आहेत. जिरे चांगले तडतडल्यानंतरच आपण पुढची फोडणी करणार आहोत. कोणत्याही भाजीला फोडणी अगदी खमंग करून घेतली तर ती भाजी अगदी मस्त आणि टेस्टी लागते. जिरे चांगले तडतडलेले आहेत आपले इथे, असे चांगले तडतडले पाहिजेत. आता पुढची प्रोसेस करून घेऊया. कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घेतली होती, ती इथे घालून घेणार आहे. तीही कुरकुरीत होईपर्यंत चांगली भाजून घ्यायची. थोडीशी परतवली की लगेचच कुरकुरीत होतात. सुकलेली पानं होती त्यामुळे पटकन झाली. एक छोटा कांदा घेतलेला आहे. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असा आपण परतवून घेणार आहोत. कांदा चांगला परतवून घेतल्यामुळे त्याचा उग्रवास निघून जातो आणि भाजीत येत नाही. हुलगे खाणे हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. मुतखड्याचा ज्यांना त्रास असतो त्यांना हुलग्याचं जर पाणी रोज 7 दिवस दिलं तर मुतखडा पडून जातो. त्यामुळे हुलगे खाणे अगदी पौष्टिक आहे. परंतु गरमीच्या दिवसात हुलगे खायचे नाहीत, कारण त्यांची तासीर गरम असते. पावसाळ्यात थंडीच्या दिवसात हुलगे खायचे, तेही भिजवून मोड आणून खायचे. एक टोमॅटो घेतलेला आहे, लालसर रंगाचा, बारीक कट करून घेतलेला आहे. आता तोही याच्यामध्ये घालून घेतला. अगदी मस्त हाही परतून घ्यायचा आहे. गरमीच्या दिवसात हुलगे खाल्ले तर शरीरातली उष्णता वाढू शकते, म्हणून आपल्याला पावसाळ्यात पूर्वीपासून पावसाळ्यात हुलगे जास्त प्रमाणात खाल्ले जातात. आपल्या पूर्वजांमध्ये सुद्धा हुलग्याचं सूप, हुलग्याचं घुटं असं व्यवस्थित असं वेगळे वेगळे प्रकार करून हुलग्याचे पावसाळ्यात खाल्ले जायचे. त्याचं मुख्य कारण म्हणजे पावसाळ्यात भाज्याही जास्त नसायच्या आणि हुलगे खाणे पौष्टिक आहे, त्यामुळे आपले पूर्वजही आजी आजोबाही सांगायचे की हुलगे पावसाळ्यात खावेत. आता टोमॅटो थोडासा मऊसर झाल्यानंतर यामध्ये आता सुके मसाले ॲड करून घेऊया. सुके मसाल्यांमध्ये बेसिक मसाले आहेत, जास्त काही वेगळे असे काही नाही आहेत. धनाजिरा पावडर आहे, हळद आहे, गरम मसाला असेच मसाले आहेत. आता टोमॅटो आपला मऊसर झालेला आहे. चला पटापट आपण कोरडे मसाले घालून घेऊयात. 1 टीस्पून इतकी धना पावडर घातलेली आहे मी. धना पावडर घातल्यानंतर हळद घातलेली आहे, 1 चुटकी इतकी हळद आहे, जास्त नाही. गरम मसाल्याची पावडर आहे अर्धा टीस्पून. काळा घाटी मसाला आहे साठवणीचा, हा मसाला घातल्यानंतर अगदी बेसिक मसाल्यांचीही गरज नाही आहे, परंतु मी अगदी थोडे थोडे घातलेले आहेत. घाटी मसाला घातला की भाज्या अगदी रुचकर साठवणीचा मसाला असला की होतात. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित परतवून घ्यायचं. आपण अगदी गिरवी नाही, मसाले कोणतेही नाहीत, कांदा टोमॅटोच आहे फक्त चिरलेला, तरीसुद्धा आपला मसाला व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे किती थिक झालेला आहे पाहू शकता. आता याच्यामध्ये आपण जे हुलगे शिजवून घेतले होते ते याच्यामध्ये घालून घेऊयात. सगळे हुलगे मी यामध्ये घालून घेणार आहे आणि मस्त अशी दणदणून उकळी काढून घ्यायची आहे. हुलग्यातलं जे पाणी आहे तेही काढून टाकायचं नाहीये. जर तुम्हाला हुलग्याची उसळ करायची असेल तर हे पाणी तुम्ही भाकरीचं पीठ मळायला, चपातीचं पीठ मळायला वापरू शकता. परंतु मला अशी पातळसर अंगसर अदनाची भाजी हवी होती म्हणून मी हे पाणी सगळं घालून घेतलं. आता खळखळून उकळी काढून घ्यायची. 1 टीस्पून इतकं शेंगदाण्याचं कूटही मी घालणार आहे. शेंगदाणे चांगले भाजून त्याची पावडर करून 1 टीस्पून इतकं कूट घातलेलं आहे मीही. आता हे कूट घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि चांगली उकळी काढून घ्यायची भाजीला. उकळी आल्यानंतर भाजी बारीक गॅसवर एक 5 मिनिटासाठी शिजवून घ्यायची, जेणेकरून आपले मसाले आणि हुलगे अगदी व्यवस्थित एकजीव होतील आणि खाताना त्याची टेस्ट अप्रतिम अशी येईल. चला आता उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत. मस्त अशी मीडियम गॅसवरती आपल्या भाजीला उकळी येऊ लागलेली आहे. अशीच उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. अगदी खळखळून उकळी आली की आपण दुसऱ्या गॅसवरती ठेवून बारीक गॅसवर 5 मिनिटं ही भाजी छान शिजवून घेणार आहोत. भाजी एकजीव होईपर्यंत चांगली शिजवून घ्यायची आहे. छान उकळी आलेली आहे आपल्या भाजीला. आता 5 मिनिटासाठी बारीक गॅसवरती मस्त अशी भाजी शिजवून घेतली आहे मी. बारीक गॅसवर भाजी शिजवून घेतल्यानंतर किती दाटसर आणि मस्त झालेली आहे ना, अगदी टेस्टी आणि रुचकर होते. एकदा नक्की ट्राय करून पहा. चला प्लेटिंग करून घेऊया. तिथं मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटीमध्ये हे काढून दाखवते किती दाटसर रस्सा झालेला आहे ना. कोणतेही वाटण नाही किंवा खोबरं लसूण याचं काहीही तामझाम नाही, फक्त कांदा टोमॅटो घालून ही अशी मस्त दाटसर अशी भाजी होते. ज्वारीच्या भाकरीबरोबर बाजरीच्या भाकरीबरोबर अप्रतिम अशी लागते. किती सुंदर दिसते ना, जेवढी दिसते आहे तेवढीच खायला अगदी रुचकर आणि टेस्टी आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप चविष्ट आणि स्वादिष्ट होते. रेसिपी आवडली तर रेशमाज किचनला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like share subscribe.